देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष पूर्ण होत आहे. यानिमित्त 12 ऑगस्ट 2022 रोजी खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वात खामगाव शहरात भव्य तिरंगा मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी हजारो देशभक्त नागरिक या तिरंगा रॅलीत सहभागी झाले होते. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरमच्या जयघोषाने संपूर्ण शहर दुमदुमले. भाजपा कार्यालयासमोर रॅलीचा समारोप करण्याआधी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी ते म्हणाले की विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. अमृत महोत्सवानिमित्त भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशाच्या स्वातंत्र्याचा 75वा अमृत महोत्सव साजरा करायचा आहे. या महोत्सवाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष तथा आमदार आकाश फुंडकर यांच्या मार्गदर्शनात व नेतृत्वात भव्य मोटरसायकल तिरंगा रॅली काढण्यात आली. सदरची रॅली खामगाव शहरातील छत्रपती श्री शिवाजी महाराज पुतळा येथून प्रारंभ अर्जुन जल मंदिर, लोकमान्य टिळक पुतळा, विकमशी चौक, चांदमारी चौक, शेगाव नाका, सरकारी इस्पितळासमोरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, हॉटेल ग्रीन पार्क समोरून भरत कटपीस, महावीर चौक, मोहन चौक, फरशी सराफा पोस्ट ऑफिस समोरून सावरकर चौक, जलम नाका कोर्टासमोरून भाजपा कार्यालयात राष्ट्रगीताने रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीत सागर फुंडकर, संजय शिंगारे, शरदचंद्र गायकी, चंद्रशेखर पुरोहित, विजय भालतिडक, गजानन देशमुख आदी सर्व आघाडी अध्यक्ष, पदाधिकारी, नगरसेवक व शहरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.